नमस्कार, एस सी न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. गंगापूर येथे जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठी देशातील पहिला आगळावेगळा प्रकल्प सुरू झाला. ह्या प्रकल्पाच्या निमित्ताने अल्पावधीतच जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबची संपूर्ण राज्यासह देशात चर्चा होऊ लागली. ह्या प्रकल्पाची दखल घेत आज खानदेशातील चाळीसगाव येथील महिला मंडळाच्या सदस्यांनी या प्रकल्पाला सदिच्छा भेट दिली. चाळीसगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या उमाताई चव्हाण यांच्यासोबतच सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई पाटील आणि त्यांच्या मंडळाच्या सदस्यांनी प्रकल्पाला भेट देत ह्या प्रकल्पाची पाहणी केली. या प्रकल्पाच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक चांगली व्यवस्था उभी करतानाच मावळतीकडे झुकलेलं आयुष्य आनंदाने कसं जगावं याचा जणू सारीपाटच या प्रकल्पाने घालून दिला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या उमाताई चव्हाण यांच्या हस्ते उपस्थित सर्व महिलांचा जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या वतीने सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या संचालिका आणि मुख्याध्यापिका अर्चना पाटील यांनी यावेळी प्रकल्पाची माहिती उपस्थित सर्व महिलांना दिली. चाळीसगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई पाटील, उमाताई चव्हाण यांनी महिला सक्षमीकरणाच्या चळवळीमध्ये योगदान देतानाच समाजातल्या उपेक्षित घटकांसाठी नेहमीच सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. वेगळं काहीतरी करण्याची ऊर्जा घेऊन ह्या महिला मंडळातर्फे नेहमीच वेगवेगळे उप उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाचा भाग म्हणूनच उमाताई चव्हाण, संगीताताई पाटील यांच्या निमित्ताने महिलांनी गंगापूर येथील ह्या प्रकल्पाला भेट देत समाधान व्यक्त केले. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.